कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women and child welfare संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक एकता अंतर्गत मेहंदी मिलन कार्यक्रम संपन्न झालाय. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर प्रथमच हिंदू भगिनींसाठी मेहंदी मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भारत देशाचे वैशिष्ट्य म्हणजे विविधतेतून एकता आणि एकतेमध्ये विविधतेचे दर्शन. मेहंदी मिलन उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद, 160 महिलांची उपस्थिती लाभली. आयोजक आणि उपस्थित महिला वर्ग यांनी मनपूर्वक प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार. आज दिवाळीनिमित्त आम्ही कोकण सिरत कमिटी आणि Chiplun Muslim women's and child welfare association यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही बहिणा बहिणा मेहंदी लगाये मिलकर राष्ट्रीय एकात्मता बढाये म्हणून आम्ही मेहंदी लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणजे आम्ही मुस्लिम भगिनी आमच्या हिंदू भगिनींना मेहंदी लावून त्यांचीच दिवाळी आम्ही साजरी करीत आहोत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी खुशी आम्हाला बघायची होती, कारण दगदगीच्या जीवनामध्ये ती लोकं फराळ करण्याच्या कामामध्ये, घर साफसफाईच्या कामामध्ये त्यांना स्वतःच्याकडे आपले हात सजवणे किंवा आपल्या आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं हे फार कठीण झालेले आहे. जरी इच्छा असली तरी ते करू शकत नाही. म्हणून आम्ही आज अशी एक वेगळी ॲक्टिव्हिटी घेतली की महिला खुश होतील आणि आपण मुस्लिम बहिणी एकात्मताचं एक रूप दाखवण्यासाठी आणि एक नवीन काहीतरी पायडा घालण्यासाठी आम्ही आज आमच्या सगळ्या हिंदू फ्रेंड्सना चिपळूणच्या तमाम ह्यांना आम्ही आवाहन केलं होतं की तुम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये सामील व्हा आणि मेहंदी लावून घ्या.
मी सर्वांचं प्रथम स्वागत करते आणि तुमचंसुद्धा, कारण खरोखरच आजचा जो हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये एक नाविन्य रूप म्हणजे नवीन काहीतरी आपण उपक्रम करतो. प्रत्येक संघटना आहेत, प्रत्येक संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून काही ना काहीतरी उपक्रम, ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. परंतु आपण असं हे केलं, ह्या 2 दिवसामध्ये आमची ही तयारी झाली की आपण काहीतरी आपल्या ज्या बहिणी आहेत, आपल्या अनेक ज्या हिंदू भगिनी आहेत, आमच्या सलोख्याचे त्यांच्याजवळ नाते आहेत, मैत्रिणी आहेत, यांच्यासाठी आपण काहीतरी एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम करूया आणि मेहंदी लावण्याचा, कारण दिवाळी ऐन दिवाळीच्या वेळी आनंद उत्सव साजरा केला जातो आणि या निमित्ताने आम्ही आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्या हातावर एक आनंदाचं प्रतीक म्हणून, प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण एक मेहंदी काढूया म्हणून.
आज कोकण सिराट कमिटी आणि Chiplun Muslim women and child association welfare association यांच्यामार्फत एक अनोखा आणि अतिशय नावाजण्यासारखा उपक्रम चिपळूणमध्ये आज इथे साजरा होत आहे. त्याच्यामध्ये सर्व आपल्या या कमिटीच्या सर्व मेंबर्स आहेत, त्यांनी सर्व आपल्या भगिनींना मेहंदीसाठी आवाहन केलेलं आहे आणि हा खूपच छान स्तुत्य असा उपक्रम आणि धार्मिक आपली एकता वाढवण्याचा हा उपक्रम खरं तर जाणवून येत आहे आणि खूप छान उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अगदी स्वतःहून म्हणजे इथे आता रेहाना मॅडम आहेत, शमीना मॅडम आहेत, आपल्या खडस मॅडम आहेत आणि या कमिटीच्या सर्व मेंबर्स आहेत की ज्यांनी स्वतःहून खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं दिसत आहे. आणि मी स्वतःसुद्धा एक त्याचा आपण एक भाग झालेले आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असं एक कडवेकर ताई आहे, तिने मला ही मेहंदी काढून दिलेली आहे आणि सगळ्यांनी या उपक्रमाला खूप छान अशी मोलाची सहकार्य केलेलं आहे आणि मला इथे खरं तर बोलावलं त्याबद्दल मी शतशः धन्यवाद देते.
नमस्कार. आज आपण इथं कोकण Sirat Committee Chiplun Muslim Women and Child Welfare Association यांच्यामार्फत आज जो मेहंदी काढण्याचा जो कार्यक्रमासाठी आज मी इथं हजर झालेली आहे. मला अतिशय आनंद होत आहे की एवढे सुंदर डिझाईन यांनी काढलेले आहेत आणि आज दिवाळीचा सण आहे, घरात भरपूर कामं आहेत, खूप बिझी आहोत. मला नाही वाटत आयुष्यात मी लग्नानंतर पहिल्यांदाच अशा डिझाईनची मेहंदी काढलेली आहे. मी स्वतःसाठी मेहंदीचा कोन आणून ठेवला आहे, पण तो काढायला देखील मला वेळ मिळालेला नाही. तर मी अतिशय धन्यवाद देते त्यांच्या टीमचे आणि सगळ्या ग्रुप, त्यांनी छान संकल्पना केली दिवाळीसारख्या इतक्या सुंदर सणांना. खरंच खूप मनापासून धन्यवाद देते आणि मी सहभाग घेतला. मला खूप आनंद होत आहे. खूप खूप शुभेच्छा यांच्या अशाच इतर उपक्रमांना. खरंच खूप धन्यवाद ऑल टीम. मी आता नाव घेत नाही, पण आपल्या Khadas madam, Bijle madam, Safa madam, Modak madam आणि ऑल ओव्हर त्यांची जी टीम असेल त्यांना खरंच खूप धन्यवाद देते. अतिशय सुंदर, मला मी खूप हॅप्पी झाले. खूप छान मेहंदी काढलेली आहे माझ्या हातावर आणि खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.